मोहर्रम निमित्तानं मोखाडा शहरामध्ये ताजियाची उत्साहात मिरवणूक काढण्यात आली. इमाम हुसेन यांच्या आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या बलिदानाचा आणि त्यागाचा दिवस म्हणून या निमित्तानं त्यांच्या आठवणींना उजाळा देत इस्लामिक गीत गात प्रतिकृती तयार करून मोखाडा लोहारपाडा इथून बस स्थानकापर्यंत ही मिरवणूक काढण्यात आली. विशेष म्हणजे मोखाड्याची ही मिरवणूक हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक समजलं जातं. मोहरमच्या दिवशी खिचडा, गोड सरबत बनवून सर्वांना वाटप करण्यात आलं. याशिवाय प्रत्येक मुस्लिम घरात रोट, खिचडी, मेथीची भाजी बनवून नैवेद्य दाखवण्यात आला. मोखाडा सुन्नी मुस्लिम जमात ट्रस्टकडून मिरवणुकीचं नियोजन करण्यात आलं. तसंच सुन्नी मुस्लिम ट्रस्ट मुतवल्ली हाजी गुलाब मनियार, जश्न ईद ए मिलादुन्नबी कमिटीचे अध्यक्ष जमशीद शेख, हाजी आरिफ शेख, समीर जम्मू मनियार आणि त्यांचे सर्व सहकारी, सर्व मुस्लिम बांधव यांनी नियोजन केलं. दुपारी तीन वाजता ही मिरवणूक निघून संध्याकाळच्या सुमारास मोखाडा बसस्थानक इथं आल्यानंतर मोखाडा जामा मस्जिद जवळ फतेहा पडून प्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी मोखाडा नगरपंचायतीचे नगराध्यक्ष अमोल पाटील, नरेंद्र पाटील यांनी उपस्थित राहून मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक समजलं जाणाऱ्या ताजिया मिरवणूक मोखाडा लोहारपाडा परिसरात ओळखली जाते. आमदार सुनील भुसारा, मोखाडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रेमनाथ ढोले, पोलीस उपनिरीक्षक दहीफुले यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. आरबी न्यूजसाठी मलिक शेखसह पांडुरंग भांगरे, मोखाडा.